एक गली बॉय घेऊन आलोय गोली मारायला.
जिरी मोहरीची अरे देवा. हाय हॅलो नमस्कार, welcome back to another blog. मी पायल निमगिरे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. कसं आहे सर्वजण, मस्त मजात ना? तर आज बुगू पण माझ्यासोबत इंट्रो करतोय, झोपून उठलेला आहे बघा, त्याच्यामुळे तसा करतोय. तर आता सकाळचे 10 वाजलेत. आज पण मम्मी स्पेशल काहीतरी बनवणार आहे, म्हणजे इडली बनवणार आहे. तर मम्मी आता मंदिरात गेलेत, म्हणजे डेली मंदिरात जातात मम्मी महादेवाची पूजा करायला. तर मम्मी गेले तोपर्यंत मी थोडंफार काम करून घेते. ब्लॉग कंटिन्यू करा, अजिबात स्किप करू नका. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला आजच्या ब्लॉगला करूया सुरुवात. हे बघा, मम्मीने ना गावाकडून किती चिंच आणलेत, सगळे सोलून आणलेत आणि हे सगळं फ्रीजमध्ये ठेवलं होतं हाय अशी पिशवी, म्हणजे जास्त दिवस टिकतील. तर मला खूप आवडते चिंच, तुम्हाला आवडतात का नाही? हे बघा इथं इडलीचं बॅटर, थोडं ह्याच्यात पाणी टाकायचं आहे अजून, पाणी मीठ. आणि मम्मी ह्याच्यामध्ये ना मोहरी आणि जिरीचा तडका देते ह्या बॅटरमध्ये, तर ते पण मी तुम्हाला दाखवते. तर ही माझ्या मम्मीची ट्रिक आहे, इडलीच्या बॅटरमध्ये जिरी मोहरीची
Oh, no, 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 no. <laughs>
अरे देवा, खाली सांडलं. <laughs> तर ही माझ्या मम्मीची ट्रिक आहे, इडलीच्या बॅटरमध्ये ना जिरी मोहरीची फोडणी द्यायची. तर आता ह्याच्यामध्ये इनो टाकायचं आणि थोडंसं चवीनुसार नमक टाकायचं आणि पाणी पण टाकावं लागेल थोडंसं, सामान घट्ट झालेलं एकदम, आणि मिक्स करून घ्यायचं आणि इडलीच्या साच्यामध्ये इडल्या बनवून घ्यायच्या. तर हे बघा बॅटर रेडी झालेलं आहे आणि मी हे इडलीचे जे भांडे आहेत ना त्याच्यामध्ये थोडं थोडं ऑइल ग्रीस करून घेतलेलं आहे. आणि मम्मी येत नाही तोपर्यंत मी एक इडलीचा घाणा काढून घेते. आता ह्याच्यामध्ये मस्तपैकी इडलीचं बॅटर भरायचं. तर आता ही मी भरून घेते. तर हे बघा किती मस्त झालेत इडल्या आणि किती छान फुगलेत, खूप मस्त झाले. आज ना मी तुम्हाला अशी एक ट्रिक सांगणार आहे, ज्याने की जी ओलं नारियल असतं ना त्याच्या आतलं खोबरं आहे असं आणि अक्कं काढू शकता तुम्ही. तर इथं मी पातेल्यात पाणी घेतलेलं आहे आणि पाणीमध्ये जी नारियल होतं ना ती वरची साल मी सोलून घेतलेली आणि ते टाकायचं. 5 मिनिट असंच उकळून घ्यायचं. तर 5 मिनिटं झालेत आणि मी नारियल काढून घेतलेलं आहे. आणि दगडाने किंवा कशाने पण तुम्ही वरनं नारियलच्या वर मारायचं, जास्त जोराने मारायचं नाही, because माझ्याकडून ती चूक झाली, मी खूप जोराने मारलं आणि त्याच्यामुळं 2 तुकडे झाले त्याचे. आणि त्या नारियलमध्ये खूप पाणी होतं त्याच्यामुळे मी पाणी काढून घेतलेलं आहे. खूप जोराने दगड मारलं त्याच्यामुळे त्याचं 2 तुकडे झालं, अदरवाईज हाय असं निघाला असता नारियल.
इथं बघू शकता कसे दोन तुकडे झालेत आणि हाय असं खोबरं निघालेलं आहे, अजिबात तुटलेलं नाही. तर माझीसारखी चूक करू नका, जास्त जोराने दगड मारू नका, थोडं थोडं म्हणजे हळूहळू मारायचं. तर कशी दोन्ही पण मी हाय असे खोबरं काढलेत, नाहीतर ओल्या नारियलमधलं खोबरं काढायचं म्हणलं का खूप प्रॉब्लेम्स येतात, म्हणजे छोटे छोटे पीस होतात, असं पूर्ण निघत नाही. तर बघू शकता किती छान निघालेलं आहे, एकदम easy trick आहे. तर इथं बघा पियुष आज एक्झाम देऊन आलाय, त्याचा आज शेवटचा एक्झाम होता है ना. सायलची पण एक्झाम संपल्या. तर काय घेऊन आलाय तू?
मी एक गली बॉय घेऊन आलोय गोली मारायला आणि एक सेफ समोसा घेऊन आलोय.
हां हां, शेव समोसा. तुझी एक्झाम झाली का सायल? काय बघते आता तू? बिग बॉस. बिग बॉस बघते आता, तारक मेहता लावलेला आहे. तर बुग्गू पण आला आहे आता त्यांना जॉईन करायला. त्याला पण द्या थोडं, जास्त देऊ नका. इडली झाल्यात मस्त आणि चटणी पण झालेली आहे. आता मम्मी बनवते सांबर. सांबर कशाचं बनवता तुम्ही?
लौकी, कद्दू, तुरीची डाळ, टमाटर,
हां,
लवंग,
मी तर फक्त डाळ आणि बटाट्याचंच बनवते, म्हणजे सगळ्या भाज्या टाकल्यात है ना.
इमलीची चटणी. इमलीची चटणी टाका, इमलीचं पाणी टाकायचं चिंचेचं.
हो का? बुगुला चारते का? बुगुला चटणी आणि इडली खूप आवडते. माव चारते आणि तू इकडे येऊन बसलाय वी. चल माव चारते तुला, चल चल की. चटणी आवडते ना तुला? इडली आवडते ना? इडली इडली इडली. हे बघा कसा पाठीमागं चालायला लागलाय, पुढं बघतो आणि पाठीमागं चालतो. निंजा टेक्निक आहे तुझी, निंजा टेक्निक. पप्पाची आठवण येते, सारखा पप्पा पप्पा करतो. पिऊ भूक लागली का नाही तुला? हा लागली? जोराची जोराची भूक. एक इडली आणू का? बर. बुगू आता झोपून उठलाय, मग त्याच्यासाठी पण खाऊ बनवायचा आहे. तर त्याला मी आज दुपारी लंचमध्ये काय देते ते तुम्हाला मी दाखवणार आहे. जर तुमची पण लहान बाळ असतील तर तुम्ही पण हे नक्की ट्राय करून बघा. तर हे बघा मी माझ्या बाळासाठी दुपारी लंचमध्ये काय देते ते तुम्हाला दाखवते. तर मी थोडेसे तांदूळ घेतलेत आणि थोडीशी मूग डाळ घेतलेली आहे आणि एक गाजरचा तुकडा आणि एक बीटचा तुकडा टाकलेला आहे. मी तांदूळ जास्त घेतले, जास्त घेते मूग डाळपेक्षा. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये वाटाणे पण टाकू शकता, मी वाटाणे पण टाकते, बट आज अवेलेबल नव्हते माझ्यापाशी. त्यानंतर अगदी थोडंसं मीठ टाकायचं, तुम्ही बघू शकता मी किती मीठ घेतलेलं आहे, एवढंच टाकायचं. आणि थोडीशी हळद पावडर टाकायची. तर मी ह्याच्यामध्ये पाणी टाकलेलं, आता ही 2 शिट्या करून घेते. 2 शिट्या झाल्यानंतर गार करून घ्यायचं आणि गार झाल्यानंतर मिक्सरला एकदम बारीक प्युरी करून घ्यायची. आणि त्याच्यानंतर मी तुपाचा तडका देते, म्हणजे तुपामध्ये 4 दाणे जिरेचे आणि 4 दाणे मोहरीचे आणि त्यामध्ये मी थोडीशी हिंग पण टाकते. आणि हां, तुमचे बाळ पण अशी सिंपल बनवलेली खिचडी खात नसले तर तुम्ही पण ह्या प्रकारे खिचडी बनवून बघा, खूप आवडीने खातील. तर बुगू तर खूप आवडीने खातो, अजिबात त्याला सिंपल खिचडी आवडत नाही, अशी केलेली खिचडी त्याला खूप आवडते.
तर असा होता आजचा रुटीन. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही पण इडलीच्या बॅटरमध्ये एकदा जिरी मोहरीची फोडणी देऊन बघा, खूप मस्त लागते ती इडली. मी तर 1-2 इडली असेच कोरड्या खाल्ल्या असतील, म्हणजे बिना सांबार आणि चटणीचे. आजचा ब्लॉग मी इथं संपवते. भेटू असेच नेक्स्ट ब्लॉग सोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मजेत राहा. Bye bye.